नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारला आलेली आहे ashadhi ekadashi आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एका ठिकाणी एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते नाणं ठेवायचं आहे. ते नाणं कशा पद्धतीने ठेवायचं आहे हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. उपाय अतिशय अत्यंत खूप प्रभावी आहे, त्यामुळे सर्वांनी आवर्जून करून बघा आणि जास्तीत जास्त उपायांचा सेवेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तर रविवारी आलेली आहे ashadhi ekadashi म्हणजेच देवशयनी एकादशी आणि हा एकादशीचा दिवस भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला देखील प्रसन्न करण्यासाठी अतिशय शुभ आणि प्रभावी मानला जातो. या आषाढी एकादशीपासून भगवान विष्णुदेव हे झोपण्यासाठी क्षीरसागरात जातात आणि विधीनुसार भगवान श्रीहरी विष्णुदेवांची पूजा करून त्यांना या दिवशी झोपवले जाते आणि या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच या चार महिन्यामध्ये कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. परंतु या चार महिन्यामध्ये आपण जर भगवंताची जी काही सेवा उपासना करतो, आराधना करतो तर त्याचं आपल्याला कितीतरी अधिक पटीने निश्चित फळ जे आहे तर ते मिळत असतं. कारण आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज जे आहेत तर ते एकवटलेले असते आणि म्हणूनच आपण या आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील चोवीस एकादशी व्रत केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. धार्मिक दृष्टीने आषाढी एकादशीचा दिवस हा अतिशय अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णू देवांच्या पूजेसोबतच काही प्रभावशाली उपाय देखील केले जातात, सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ashadhi ekadashi निमित्त करण्यासाठी अ, अगदी दोन चार उपाय जे आहेत तर ते तुम्हाला सांगणार आहे. त्यात आपल्याला एक रुपयाच्या नाण्याचा देखील अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि हा उपाय केल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि वर्षभर धनसंपत्ती पैसा हा कधीही आपल्याला कमी पडणार नाही. म्हणून घरातील त्याचप्रमाणे घरातील सात पिढ्यांचं जे काही दुःख दारिद्र्य गरिबी आहे तर हे कायमचं संपेल असा हा एक रुपयाला एक रुपयाच्या नाण्याचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंग रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीच्या आवडीचा रंग मानला जातो आणि पिवळा रंग हा भगवान विष्णू देवांच्या आवडीचा रंग मानला जातो. त्यामुळे यापैकी कुठलाही रंग तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या रंगाचे कपडे आवर्जून परिधान करा. आपल्या देवघरातील देवी देवतांचं नित्य विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णू देवांचा तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा पांडुरंगाची मूर्ती असेल किंवा भगवान बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. फोटो असेल तर पाण्याचा थोडासा शिडकावा देऊन फोटो जो आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्या समोर तुम्हाला एक तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. धूप धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचा आहे आणि पिवळे फूल अर्पण करायचे आहे. जेव्हा आपण अशा प्रसन्नमय प्रसन्नमय वातावरणामध्ये काही उपाय करतो, सेवा करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. देवी देवता ही देखील प्रसन्न होतात आणि म्हणूनच तुम्हाला विधिवत पूजन देखील करायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उपाय करायचा आहे. कारण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे तर हे उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये क कधीही तुम्ही करू शकता, कारण एकादशी तिथी ही संपूर्ण दिवस असणार आहे. हा दिवस अतिशय अत्यंत शुभ मानला जातो, म्हणून या संपूर्ण दिवसामध्ये आपण सर्व सेवा आणि उपाय जे आहेत तर ते करू शकतो. सर्वप्रथम मी तुम्हाला एक रुपयाच्या नाण्यांचा उपाय जो आहे तर तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तुम्हाला तो सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. या दिवशी आपण या दिवशी जर आपण आपल्या घरात हा उपाय जर केला तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. घरात इतका पैसा येईल की आपल्याला तो सांभाळता देखील येणार नाही आणि वर्षभर धनसंपत्ती ही कमी पडणार नाही. जर तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून तुमच्या हातून पैसा हा निघून जात असेल, लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती होत नसेल, लक्ष्मी ही प्रसन्न होत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही आवर्जून नक्की करून बघा. या दिवशी करा, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी इतर दुसरा कुठला दिवस हा असू शकत नाही. त्यामुळे दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा शक्य होईल त्यावेळी हा उपाय करणं करायचा आहे. त्यावेळी उपाय करा. आणि तो उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम भगवान विष्णू देवांच्या फोटो समोर एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक स्व एक रुपयाचं एक नाणं लागणार आहे. हे नाणं आपल्याला स्वच्छ धुवून पुसून काढायचं आहे आणि यानंतर हे भगवान विष्णू देवांच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर आपल्याला ठेवायचं आहे. किंवा आता जर तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णू देवांचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, तर मग तुम्ही पांडुरंगाची मूर्ती घेऊ शकता, कारण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच, त्यांच्या समोर ठेवलं तरी देखील चालणार आहे. कारण पांडुरंगाचं रूप देखील भगवान विष्णू देवांचं स्वरूप मानलं जातं, म्हणून त्या त्या मूर्तीसमोर तुम्ही ठेवू शकता. यानंतर त्या नाण्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि एक तुळशीपत्र जे आहे तर ते देखील आपल्याला त्या नाण्यांवरती अर्पण करायचं आहे. मंजिरी तुमच्याकडे असेल तर मंजिरी अर्पण करायची आहे. यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि तिथे बसून आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला भगवंतांचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा आहे ती तर जी काही तुमची अडचण आहे तर ती दूर होण्यासाठी मनोभावे अगदी तळमळीने कळकळीने प्रार्थना करायची आहे आणि संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणं तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णुदेवांची सेवा झाली, परंतु सोबतच आपल्याला माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. तर शक्य असेल तर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करा, किमान तीन वेळा पठण करा आणि ज्यांना तीन वेळाही शक्य नसेल त्यांनी एक वेळा तरी हे महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते आवर्जून पठण करा, कारण महालक्ष्मी अष्टकम या सूत्राचे अनुभव जे आहेत तर ते खूप आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला जेवढ्या वेळा होईल तेवढ्या वेळा तुमच्या वेळेनुसार तुम्ही पठण करू शकता. यानंतर दिवसभर ते नाणं तुम्हाला किंवा रात्रभर हे नाणं तिथेच आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आणि यानंतर एक लाल रंगाचा कोरा कपडा घेऊन त्यामध्ये तुम्हाला हे नाणं जे आहे तर ते बांधायचं आहे आणि ते तुळशीपत्र देखील बांधायचं आहे आणि यानंतर हे नाणं तुम्हाला पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायचं आहे. आता ज-, जसं की तिजोरीमध्ये जर तुम्ही ठेवू शकता, तुमचा छोटा मोठा एखादा व्यवसाय असेल, व्यवसायाच्या गल्ल्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता किंवा पॉकेटमध्ये जवळ देखील ठेवू शकता, कारण तिथं ठेवलं तरी जे देखील चालणार आहे. जेव्हा तुम्ही हे अभिमंत्रित केलेलं नाणं हे पैशाच्या ठिकाणी ठेवता त्यावेळी आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपली ब-, तिजोरी पैशाने भरलेली नेहमी राहते. तर आपल्या पॉकेटमध्ये हे नाणं ठेवलं तर आपल्याकडे चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होते. आपलं पॉकेट हे कधीही खाली राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढी एकादशीला हा एक रुपयाच्या नाण्यांचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हे नाणं तुम्ही पर्समध्ये ठेवल्यानंतर किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर ते तुम्हाला कधीच खर्च करायचे नाही. हे नाणं नेहमी तुम्हाला लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी मदत करेल. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा इतर कुठले दोष असेल, यामुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, मतभेद, वादविवाद, आजारपण असेल तर किंवा कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, तुमच्या कुटुंबाची घराची प्रगती होत नसेल, घरात पैसा येतोय परंतु तो टिकत नसेल, तर यासाठी तुम्हाला हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो देखील करायचा आहे. कारण या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णू देवांना तुळशीची माळ, एक माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. यामध्ये विषम संख्येमध्ये तुम्हाला तुळशीची पानं जी आहे तर ती घ्यायची आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घेऊन त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही पानं बांधून त्याची एक माळ तयार करायची आणि ही माळ तुम्हाला भगवान विष्णू देवांना अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं. जी माळ आपण भगवंतांना अर्पण केली होती ती माळ तिथून घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती तुम्हाला ही ला ठेवायची आहे, म्हणजेच लावायची आहे किंवा ठेवायला जागा असेल तिथे ठेवा. जेव्हा तुम्ही ही अशी माळ तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता त्यावेळी कुठलेही वास्तुदोष किंवा पितृदोष हे आपल्या घरामध्ये टिकत नाही. आपल्या घरात मध्ये घरामध्ये येणारी सर्व वाईट शक्ती जी आहे तर ती देखील नष्ट होते आणि आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही आषाढी एकादशीला नक्कीच करू शकता.
त्याचप्रमाणे जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणती कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, एखादा तुमचा छोटा मोठा व्यवसाय आहे तो देखील चालत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, तर या दिवशी तुम्हाला धान्य दान करायचं आहे. धान्य दान करत असताना त्यामध्ये तुम्हाला तांदूळ हा चुकूनही दान करायचा नाही, कारण की तांदूळ हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, शुक्र ग्रहाचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी तांदूळाचं दान केलं जात नाही. जर तुम्हाला धान्य धान्य दान करताना या दिवशी थोडासा गूळ आणि हरभरा डाळ जे आहे तर ती देखील दान करू शकता. जर शक्य नसेल तर मग तांदूळ सोडून तुम्ही इतर कुठलंही धान्य जे आहे तर ते या दिवशी दान करू शकता. जेव्हा आपण हे धान्य दान करतो त्यावेळी प्रगतीचे मार्ग जे आहेत तर हे खुले होतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळाय मिळायला सुरुवात होते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात. तसेच या दिवशी ब्राह्मणांना पिवळे वस्त्र दान केले तर ते देखील अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचा मिळणारा पुण्य जे आहे तर ते आपल्याला खूप कितीतरी अधिक पटीने मिळत असतं. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीला भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. आपल्या घरात असणारी जी लक्ष्मी म्हणजेच तुळस, तर या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा आवर्जून करायची आहे. या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो तुळशी मातेजवळ आवर्जून लावायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदाचं आसन द्यायचं आहे आणि तुळशी मातेला आवर्जून या दिवशी अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला मनामध्ये पठण करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहावं यासाठी माता लक्ष्मीला अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे साधे साधे परंतु छोटे मोठे उपाय जे आहेत तर मी ते तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. उपाय छोटे आहेत परंतु परिणाम त्याचे मोठे आहेत. जसं म्हणतात ना की छोटा छोटे पाकिट में बडा धमाका, तसं आपल्याला उपाय ज्यावेळी आपण पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करतो त्यावेळी पूर्ण अश्रद्धेने आणि मनापासून केलेले केलेली सेवा उपाय जे आहे तर त्याचा आपल्याला शंभर टक्के फळ उशिरानं का होईना परंतु मिळतच मिळतं. तर सांगितल्याप्रमाणे प्रमाणे जो तुम्हाला उपाय शक्य असेल तो उपाय तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करून बघा. सेवा करा, सेवेकरी घडवा आणि व्हिडिओ जे आहे तर इतर मित्रमैत्रिणीपर्यंत देखील शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत जावा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.